अमरावती जिल्ह्यातील राजुरा बाजार गावाजवळील वाडेगाव ते वडाळा अडविलेला पांदन रस्ता खुला करून मिळावा अशा आशयाचे निवेदन त्रस्त शेतकऱ्यांनी महसूल मंत्र्यांच्या दालनात पोहोचविले असून संबंधित सर्व विभागाला सुद्धा निवेदन दिले आहे. सविस्तर वृत्त असे की अमरावती जिल्ह्यातील मिरचीचे मोठे बाजार असलेले राजुरा बाजार येथील वाडेगाव ते वडाळा हा पांदन रस्ता विद्यासागर विद्यालय व बाबूराव धनाजी भोंडे राहणार वाडेगाव तालुका वरुड जिल्हा अमरावती यांनी तारेचे कंपाऊंड करून अडवून धरला आहे. यामुळे शेतकऱ्यांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. मौजा वाडेगाव गट क्रमांक नंबर 182, गट नंबर 74, 75, 99, 71 व गट नंबर 10 शेतकऱ्यांची बारमाही ओलिताची जमीन असून वडिलोपार्जित काळापासून हा रस्ता आहे. मात्र शाळेने कंपाऊंड टाकून अडवून धरला आहे. सदर कंपाऊंड दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी टाकण्यात आला आहे. तेव्हापासून शेतकरी अधिकाऱ्यांना आपली बाजू समजावून सांगत आहे, मात्र कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. या भागातील बहुतांश शेतकरी बागायतदार आहे. हे शेतकरी मिरची, संत्रा, मोसंबी, डाळिंब, ऊस, आवळा आदी पिके घेतात. या फळ बागायतदार शेतकऱ्यांनी शाळा व्यवस्थापन समितीला विचारणा केली असता येथून तुमचा रस्ता नाही असे म्हटले. सदर रस्ता वडिलोपार्जित रस्ता आहे. अचानक तो सुरुवातीलाच अडवण्यात आल्याने व रस्त्यावर पाणी सोडल्याने बैलबंडी नेण्याकरिता शेतकऱ्यांना भयंकर अडचणीचा सामना करावा लागत आहे. शेतकऱ्यांना दुसराही पांदन रस्ता आहे, मात्र तोही रस्ता अतिक्रमणामुळे 21 फुटाचा राहिलेला आहे, अरुंद झाला आहे. या रस्त्यावर बैल फसल्याच्या, बैल मोडल्याच्या घटना नित्यांत झाल्या आहे. रस्ता अतिशय खराब असल्याने मजूरवर्ग शेतात येण्यास तयार होत नाही. याशिवाय शेतामध्ये कोणी आजारी पडले तर त्याला रुग्णालयात उपचाराकरिता खाटेवर टाकून आणावे लागते. अशी भयंकर स्थिती देशाचा पोशिंदा असलेल्या बळीराजाची झालेली आहे. अखेर त्रस्त शेतकऱ्यांनी सदर प्रकरण महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनात पोहोचले आहे. त्यांच्याकडून काय कार्यवाही केली जाते याकडे त्रस्त शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. याशिवाय शेतकऱ्यांनी तहसीलदार वरुड, उपविभागीय अधिकारी मोर्शी, विद्यमान आमदार जिल्हाधिकारी अमरावती यांनाही निवेदन पाठवले आहे. सदर निवेदनात शंकर भोंडे, रमेश घायडे, कुणाल बांगडे, प्रफुल्ल घाटोळे, जनार्दन नागदेवे व पंकज देशमुख यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. शासनाकडून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून राष्ट्रपती महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत मोठा गाजावाजा करीत महसूल पंधरवडा आयोजित करण्यात आला होता. मात्र महसूल विभागाने या पंधरवड्यात शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून घेतले नाही. याशिवाय शेतकरी आपल्या होणारा त्रास शांतपणे सांगत असताना तहसीलदाराने जास्त बोलू नका, मोठ्याने बोलू नका, कमी शब्दात सांगा असे म्हणून शेतकऱ्यांना दरडवल्याचा आरोप आहे. वरिष्ठ पातळीवर शेतकऱ्यांना न्याय देण्यासंदर्भात काय कार्यवाही केली जाते याकडे बळीराजासह सुज्ञ नागरिकांचे लक्ष लागले आहे.